जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा लोकसेवक प्रभागातील मतदारांना मूर्ख समजतात काय? मिरजेत विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. मिरज प्रभागातील विविध समस्याग्रस्त कार्याची पूर्तता व्हावी यासाठी प्रभागातील जागरूक मतदारातून लोकसेवक प्रतिनिधी निवडून दिला जातो. संबंधित लोकसेवकांनी प्रभागातील मतदारांना गुलाम समजू नये व सर्व प्रभाग आपल्या मालकीचा असल्याप्रमाणे प्रभागातील मतदारांना विश्वासात न घेता कोणताही निर्णय घेऊ नये. नगरसेवक हा जनतेचा सेवक आहे. त्याच्या एकट्याच्या जीवावर मिरजेचे विधानसभा आमदार निवडून येणार काय? मिरजेतल्या नगरसेवकाने ज्या उमेदवाराला सांगितले त्याला मिरज शहरातील जनता अंधभक्तीने मतदान करणार काय? विधानसभा आमदारकीचा उमेदवार काँग्रेस, बीजेपी किंवा इतर कोणत्याही पक्षाचा असो, इथले नगरसेवकाशी तडजोड केली की विधानसभा आमदार झाला असे मानणाऱ्यांना मोठी चपराक देण्यासाठी मिरजेतील सुज्ञ व जागृत मतदारांनी कंबर कसली असून लोकांनी सामाजिक न्याय देणारा विधानसभा प्रतिनिधी यावेळी निवडला जाईल असा विश्वासाचा सूर मिरज मतदारसंघातून निघत असल्याचे दिसून येत आहे. आपला संविधानिक भारत देश म्हणजे सर्व धर्म समानता मानणारा व मिळून राहणारा, सर्व धर्मामध्ये समानता ठेवणारा असा आपला देश होता. पण मतदारांनीच निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी आडमुठे धोरण, अंधभक्ती, भ्रष्टाचार, स्वतःला विकून विचारांची मुठमाती करून घेतल्यामुळे या भ्रष्टाचारी राजकारण्यांनी गेल्या पंधरा वर्षापासून भारत देशातील समस्त नागरिकांची अवस्था फार बिकट करून ठेवली आहे. आता तो पॅटर्न मिरज शहरामध्ये दिसायला मिळत असून मतदार नागरिकांना विश्वासात न घेता मिरज शहरातील जनतेच्या मताचा खेळ मांडला जात आहे. मतदार जनतेची फसवणूक करून काही नगरसेवक, काही सामाजिक कार्यकर्ते जनतेची दिशाभूल करून प्रभागातील मतदारांचा आपणच ठेकेदार असल्याप्रमाणे विधानसभा आमदारकीसाठी जनतेच्या पाठीशी खंबीर खंजीर खपसून पाठिंबा जाहीर करत आहेत. असा मनमानी कारभार महानगरपालिका क्षेत्रातील जागृत मतदार होऊ देणार नाही अशी चर्चा प्रत्येक प्रभागातील मतदारांमध्ये दिसून येत आहे. अशा भ्रष्टाचारी उचल्या विकला गेलेल्या व स्वतःचीच भलं करणाऱ्या लोकसेवकांना त्यांना मूळची जागा दाखवण्यासाठी मतदार राजा जागा हो, भारतीय संविधानाचा धागा हो. Tiranga news महाराष्ट्रासाठी संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा.
Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.